नमस्कार, मी Prashant Kadam. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर लोकांच्या मनामध्ये आधीच निवडणूक प्रक्रियेबद्दलच्या शंका वाढत असतानाच देशपातळीवरती एक अत्यंत महत्त्वाचा बदल झालेला आहे. निवडणूक प्रक्रियेबद्दलचे जे काही नियम आहेत त्याच्यामध्ये केंद्र सरकारनं एका नोटिफिकेशनद्वारे एक बदल केलेला आहे. खरं तर निवडणूक प्रक्रिया ही अधिकाधिक पारदर्शक व्हायला हवे, पण त्याच्याऐवजी ती अधिकाधिक बंदिस्त करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि ज्या पद्धतीनं, ज्या आश्चर्यकारक रीतीनं हा बदल करण्यात आलेला आहे तो खूप धक्कादायक आहे, गंभीर आहे. खरं तर मुख्य प्रवाहातल्या माध्यमांच्यामध्ये त्याच्यावरती तातडीनं चर्चा व्हायला पाहिजे होती, पण दुर्दैवानं ती होताना दिसत नाहीये. आणि म्हणून हा आजचा व्हिडिओ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, ज्या माध्यमातून या बदलाबद्दलचा रोष जो आहे तो तातडीनं व्यक्त व्हायला हवा आणि त्याला न्यायालयामध्ये सुद्धा आव्हान मिळायला हवं. काय नेमकं झालेलं आहे तर याच्या आधी आपला एकोणीसशे एकसष्टचा जो निवडणूक प्रक्रियेबद्दलचा नियम होता, जी नियमावली आहे, त्याच्यामधल्या क्रमांक त्र्याण्णव दोनमध्ये निवडणुकीशी संदर्भात सर्व कागदपत्र लोकांना तपासण्याचा अधिकार आहे, हक्क आहे असं म्हटलं गेलेलं होतं. पण त्याच्यामध्ये बदल करून आता केंद्र सरकारनं एक शब्द टाकलेला आहे आणि त्या शब्दामुळं काही ठराविक कागदपत्र किंवा रेकॉर्ड्स याच्यातून वगळण्यात आलेली आहेत. आणि ती कुठली आहेत तर बहुतांशी इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड्स म्हणजे C C T V footage, webcasting किंवा निवडणूक प्रक्रियेची जी काही व्हिडिओ रेकॉर्डिंग असतात ती नागरिकांना उपलब्ध होणार नाही आहेत, हा बदल करण्यात आलेला आहे. म्हणजे एकीकडे निवडणुकीची मतदानाची जी टक्केवारी आहे ती ज्या आश्चर्यकारक पद्धतीने वाढते त्याच्याबद्दल लोक म्हणतात की त्याच्याबद्दलचं C C T V footage निवडणूक आयोगानं द्यावं. दुसरीकडे निवडणूक आयोगाच्या निवडणूक प्रक्रियाच्या नियमांमध्ये तातडीनं बदल करून आता लोकांनाही C C T V footage अवेलेबलच होणार नाही हा बदल करण्यात आलेला आहे. आणि काय कारण त्याच्यासाठी देण्यात आलेलं आहे ते तर धक्कादायक आहेच, पण ज्या पार्श्वभूमीवरती आणि ज्या क्रोनॉलॉजीनं हा बदल झालेला आहे तो सुद्धा खूप गंभीर आहे आणि त्याच्या पाठीमागं काही दुसरे हेतू आहेत का हा सुद्धा प्रश्न त्याच्यातून उपस्थित होतो. कारण तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, एक व्यक्ती मेहमूद प्राचा नावाचा तो हरियाणा पंजाब कोर्टामध्ये याचिका दाखल करतो. हरियाणामधले निकालसुद्धा धक्कादायक आलेले होते. त्या पार्श्वभूमीवरती त्यांची याचिका असते की निवडणूक आयोगानं त्यांची सगळी कागदपत्र, video recording, C C T V footage जे आहे ते आम्हाला उपलब्ध करून द्यावं. निवडणूक आयोग कोर्टामध्ये त्याचा विरोध करतं, कडाडून विरोध करतं आणि त्याच्याबद्दल कारणंसुद्धा गमतीशीर आहेत. कोर्टातली कारणं अशी होती की मेहमूद प्राचा जे याचिकाकर्ते आहेत ते काही निवडणुकीमध्ये उभे राहिलेले नव्हते आणि त्यामुळं आम्ही त्यांना हे कागदपत्र देणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यावरती या याचिकाकर्त्याचं म्हणणं असं होतं की अशा पद्धतीनं भेदभाव निवडणूक आयोग करू शकत नाही. हवं तर तुम्ही उमेदवारांना फ्री ऑफ कॉस्ट ती कागदपत्र द्या, जे इतर लोक निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी नसलेले ती कागदपत्र मागतायत त्यांना तुम्ही काही फी लागू करा, त्याच्याबद्दलचा काही मोबदला निवडणूक आयोगानं ठरवून घ्यावा, पण ती कागदपत्र आणि रेकॉर्ड्स मात्र जरूर मिळाले पाहिजेत. हायकोर्टानं त्यांचं म्हणणं ऐकलं आणि त्याच्यानंतर नऊ डिसेंबरला म्हणजे अगदी दहा पंधरा दिवसांपूर्वी एक निकाल दिला आणि निवडणूक आयोगाला ही सगळी कागदपत्र उपलब्ध करून द्या असे आदेश दिले. त्या निकालामध्ये हायकोर्टानं असं म्हटलेलं होतं की सनलाईट is best disinfectant, म्हणजे सूर्यप्रकाशामध्ये सगळे जे काही रोग असतात ते दूर करण्याची क्षमता असते आणि म्हणून आपण अधिकाधिक पारदर्शकतेकडं वाटचाल केली पाहिजे, ज्या माध्यमातून निवडणूक प्रक्रियेतली ही सगळी जळमटं जी आहेत ती दूर होतील, लोकांच्या मनामधल्या शंका दूर होतील आणि म्हणून ही कागदपत्र त्यांना द्यायला काही हरकत नाही आहे. आता लक्षात घ्या की नऊ डिसेंबरला कोर्टाचा हा आदेश येतो आणि त्याच्यानंतर परवा दिवशी शनिवारी म्हणजे वीस तारखेला तातडीनं केंद्र सरकारचं लॉ मिनिस्ट्रीचं खातं जे आहे ते या निवडणूक नियमांमध्ये बदल करतं. आणि तो बदल काय असतो तर याच्या आधी all poll related papers can be inspected by the public असा जो शब्द होता त्याच्याऐवजी only those papers specified in the conduct of election rules can be inspected असं म्हटलं जातं. आणि त्याच्यामध्ये मग ही इलेक्ट्रॉनिक फुटेजेस जे आहेत ती त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. आणि लक्षात घ्या की या नियमामुळं, या बदलामुळं कोर्टसुद्धा आता निवडणूक आयोगाला आदेश देऊ शकणार नाही की तुम्ही सगळी कागदपत्र किंवा डॉक्युमेंट्स जनतेला उपलब्ध करून द्या. याच्यामध्ये प्रामुख्यानं सी सी टी व्ही आणि वेबकास्टिंग म्हणजे जे काही रेकॉर्डिंग होतं, व्हिडिओ रेकॉर्डिंग, त्याचा समावेश आहे. आणि त्याच्यामुळं आता बदल काय होणार आहे ते लक्षात घ्या की लोक उमेदवारांचा नॉमिनेशन फॉर्म जो आहे तो बघू शकतात, पण C C T V footage मतदान केंद्रातलं बघू शकणार नाही आहेत. लोक election एजंट कोण कोण आहेत याची यादी बघू शकतील, पण वेबकास्टिंग क्लिप जे असतात निवडणूक आयोगाच्या त्या बघू शकणार नाही आहेत. लोक निकालाबद्दलची आकडेवारी बघू शकतील, पण इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड कुठल्याही पद्धतीचं बघू शकणार नाही आहेत. शपथपत्र बघू शकतील, पण अशा पद्धतीनं हे कुठलंही C C T V footage जे आहेत ते मात्र त्यांना उपलब्ध करून देता येणार नाही आहे. आणि त्याच्याबद्दलची जी कारणं आहेत निवडणूक आयोगाची किंवा लॉ मिनिस्ट्रीची, ती खूप इंटरेस्टिंग आहेत आणि ती तुम्हाला पटतायत का याचा एकदा विचार करा. एक, दोन, तीन, तीन कारणं मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं कारण काय आहे की या इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डचा गैरवापर होऊ शकतो. दुसरं कारण असं आहे की C C T V footage जर आम्ही मतदान केंद्रावरचं उपलब्ध करून दिलं तर वोटर सिक्रसीचा म्हणजे मतदानाच्या गुप्ततेचा भंग होतो. म्हणजे या वेब कॅमेऱ्यामध्ये किंवा सी सी टी व्ही फुटेजमध्ये मतदान कुणाला दिलेलं आहे हे काही दिसणार नव्हतं. फक्त मतदान केंद्राच्या अवतीभोवतीची व्यवस्था नेमकी काय आहे, खरोखर रांगा किती लागलेल्या आहेत याचीच त्याच्यामध्ये पडताळणी होणार होती. पण इथं वोटर सिक्रसीवरती हे अतिक्रमण होईल असं कारण देऊन ही कागदपत्र किंवा हे रेकॉर्ड्स आता उपलब्ध करून दिले जाणार नाहीयेत. आणि तिसरं कारण तर खूप भन्नाट आहे. तिसरं कारण हे आहे की अशा सी सी टी व्ही फुटेजमध्ये काही षडयंत्री लोक मोडतोड करतील, ए आयच्या माध्यमातून अपप्रचार करतील आणि त्यामुळं देशाच्या संवेदनशील भागामध्ये जसं की जम्मू काश्मीर असेल किंवा नॉर्थ ईस्ट असेल, इथली सुरक्षितता जी आहे ती धोक्यात येऊ शकते. म्हणजे इतकी भयंकर कारणं निवडणूक आयोगानं आणि केंद्र सरकारनं दिलेली आहेत. खरं तर अशा पद्धतीचा कुठला याच्या आधी प्रकार झालेला आहे का की म्हणजे C C T V footage किंवा इलेक्ट्रॉनिक जे फुटेज आहे त्याच्यामध्ये फेरफार करून अशा पद्धतीचा अपप्रचार करण्याचा प्रयत्न झालेला आहे? मला तर आठवत नाहीये. पण इतकी सगळी कारणं देण्यात आलेली आहेत. आणि लक्षात घ्या की हे सगळं कोर्टाच्या आदेशानंतर झालेलं आहे. म्हणजे एक हायकोर्ट आदेश देतं, निवडणूक आयोगाला सांगतं की तुम्ही हे व्हिडिओ रेकॉर्ड्स उपलब्ध करून द्या, त्याच्यानंतर अवघ्या दहा दिवसामध्ये केंद्र सरकार नोटिफिकेशनमध्ये बदल करतं आणि आता ही कागदपत्र जी आहेत ती त्या कोर्टाच्या आदेशानंतर सुद्धा उपलब्ध होणार नाही आहेत. म्हणजे एक प्रकारे कोर्टाच्या आदेशाला थांबवण्यासाठी हा बदल करण्यात आलेला आहे. किती धक्कादायक आहे. आणि जर आपण असं म्हणतोय की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवरतीच मतदान झालं पाहिजे, आपण आधुनिकतेकडे गेलं पाहिजे, तर मग कागदपत्रांच्या सोबत अशा इलेक्ट्रॉनिक फुटेजची मागणी लोकांनी केली तपासण्याची, तर ती द्यायला निवडणूक आयोगाची इतकी हरकत काय असावी? निवडणूक आयोग नेमकं काय लपवू पाहतंय? आणि जर तुम्ही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन त्याच्यातल्या सगळ्या इतर यांत्रिक गोष्टींचं समर्थन करता, तर मग कागदपत्र देताय आणि रेकॉर्ड्स द्यायला तुमची ना का आहे, हा प्रश्न जो आहे तो कळण्यासारखा नाही आहे. एकीकडे ई व्ही एमबद्दलचे सगळे प्रश्न उडवले जातात, सोबतच जर विरोधी पक्षांनी काही मागणी केली मतदानाच्या टक्केवारीबद्दल, निवडणूक आयोगाच्या कामकाजाबद्दल, तर त्याच्याबद्दल निवडणूक आयोग खूप खरमरीतपणे कडक शब्दामध्ये काँग्रेसला आणि इतर विरोधी पक्षांना पत्र लिहित असतं. पण इथं मात्र हा बदल इतक्या तातडीनं आणि गांभीर्यानं केला गेलेला आहे.
काँग्रेसचे नेते आणि मीडिया विभागाचे प्रमुख जयराम रमेश यांनी या सगळ्याबद्दल तातडीनं एक ट्विट केलेलं आहे आणि हे सांगितलेलं आहे की हा बदल खूप धक्कादायक आहे आणि आम्ही त्याच्याबद्दल जी काही कायदेशीर कारवाई जी आहे ती करू, याला लीगली चॅलेंज जे आहे ते केलं जाईल. त्यांचं म्हणणं आहे की अशा पद्धतीनं तातडीनं घाईघाईमध्ये नोटिफिकेशनमध्ये बदल करणं हे पूर्णपणे न कळण्यासारखी गोष्ट आहे आणि निवडणूक आयोग नेमकं हे कशासाठी करत आहे, पारदर्शकतेची त्यांना इतकी भीती का वाटते आणि आम्ही जे वारंवार प्रश्न उपस्थित करत असतो निवडणूक प्रक्रियेबद्दल, निवडणूक आयोगाच्या पक्षपातीपणाबद्दल, त्याचीच पुष्टी करणारं हे पाऊल आहे असं त्यांचं म्हणणं आहे. निवडणूक प्रक्रिया अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या नियम क्रमांक त्र्याण्णव दोनमध्ये झालेला हा बदल खूप गंभीर आहे आणि न कळण्यासारखा पण आहे. तुम्हाला या सगळ्या कारणांबद्दल खरोखर म्हणजे निवडणूक आयोगाची जी कारणं आहेत ती पटतायत का हे कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. आणि एकीकडे तुम्ही असं म्हणतायत की सगळी पारदर्शकता आम्ही आणतोय, आधुनिकता आणतोय, तर लोकांना ती देण्यामध्ये अशा अटी आणि शर्ती का टाकल्या जात आहेत आणि त्या देखील हायकोर्टाच्या एका निर्णयानंतर? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि ज्या घाईघाईने हे करण्यात आलेलं आहे, नऊ डिसेंबरला हायकोर्टाचा निकाल आल्यानंतर अवघ्या दहा दिवसांमध्ये, त्यामुळं याच्याबद्दलचे प्रश्न अधिक गडद होतात. एकीकडे पारदर्शकतेची वाटचाल करायची, आपण प्रक्रिया अधिकाधिक सुलभ करतोय असं म्हणायचं आणि दुसरीकडे लोकांना मात्र त्या ॲक्सेसपासून रोखायचं, ही कुठली पद्धत आहे याचा सगळ्यांनी विचार करायला हवा. जर सगळे सामान्य लोक अशा पद्धतीने रेकॉर्ड मागतील अशी तुम्हाला भीती वाटत असेल तर त्याच्यामध्ये काही नियम तुम्ही टाकू शकता, त्याला काही एक ठराविक फी लावू शकता, पण एखाद्या नियमाचा आधार करून त्याच्यामध्ये पूर्णपणे बंदीच आणणं हे मात्र खूप धोकादायक आहे. आणि निवडणूक आयोग खरोखर का C C T V footage देत नाहीये, का अशा नियमांचा बदल करतंय हे न कळण्यासारखं आहे. तुम्हाला त्याच्याबद्दल नेमकं काय वाटतंय हे प्र कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवा ही नम्र विनंती. धन्यवाद.